सुद्धा या गावांमध्ये येवलामध्ये काही ठिकाणी डगमोटी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे जे आहे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये मका आहेत सोयाबीन आहे कांदा आहे द्राक्षाच्या सुद्धा आहे आणि आता आपण पाहिलं की शेतकरी फार हवालिल झालेला आहे शेतकरी पुरुष सुद्धा धाय मोकळून रडतायत घरामध्ये काय परिस्थिती असेल त्याची आपल्याला कल्पना करता येत नाही शेतकरी सांगत होते मुलगी सारखी रडते पुढे काय होईल पुढे काय असं आहे ना की आसमानी सुलतानी पडली आहे खरं ह्या महाराष्ट्रावर ठिकठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनीच मंत्रिमंडळात सुद्धा ठरवलं ह्या वेळा म्हणजे काही अडचणीचे सगळे नियम बाजूला ठेवून जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण हे सगळं शेतकऱ्यांना करणार आहोत पंचनामे सुरू झालेले आहेत आणि टॉमॅटोचं पण नुकसान झालं आहे भाजीपाल्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे तर मुळात जे आहे ना या आता खरं म्हणजे ह्या भागामध्ये पाऊस फार पा। कमी आहे एवढ्या भागात एवढ्यामध्येच पाऊस कमी पडतो पण आता हे असं चाललेलं आहे एवढं सगळं काही गेलं कामातून दांदे सडलेले आहेत आता हे पाणी निघतच नाही आहेत तीन तीन ती ती चार चार फूट पाणी आहे शेतामध्ये ते पाणी निघणार कुठं बरं निघालं तर टाकायचं कुठे आणि जिकडं टाकायचं तिकडं पाणीच पाणी आहे तिथे आणि त्यामुळे जे आहे सगळी मुळं कुजणार सगळी आणि ते सत्यानाच सगळं होणार आणि त्यामुळे फार हवाल दिला आहे आता अनेक ठिकाणी तर फार वेगवेगळ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत पण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रावर ह्या अशा अडचणींना महाराष्ट्रानं मागे सुद्धा अनेक वेळा तोंड दिलेलं आहे सगळ्यांनी आपण एकत्र येऊन आणि सुद्धा सरकार अतिशय समर्थ आणि मजबूतपणे त्या सगळ्यांच्या पाठीमागे उभे आहेत प्रत्यक्ष ज्या सगळेच मंत्री जे आहेत बांधावर जात आहेत बघत आहेत आणि शेतकऱ्यांचे अशुरकुसाचं काम करत आहेत आणि माझी खात्री आहे की मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा एक मतानं पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय आपण घेतला आणि अधिक आधी किती मदत करायची काय करायची हे सगळं संपूर्ण आता हा डाटा जो आहे हा गोळा महाराष्ट्राचा प्रत्येक तालुक्याचा आणि त्यानुसार जे आहे मग आणखीन पुढचं वाटप कसं काय करायचं पण याच्यामध्ये सुद्धा आणखीन काही वेगवेगळे भाग आहेत जसं जमीन खरडून गेलेली आहे काही ठिकाणी जमीनच नाही शेती करायला जमीनच नाही उरली किंवा काही बागा ज्या आहेत त्या कोलमोडलेल्या आहेत ह्या बागा उभ्या राहायलाच पाच वर्ष लागतात आणि आता परत ते जेव्हा उभं करायचे आहेत नवीन त्याला आणखी तीन चार वर्ष जे आहेत अजिब कमीत कमी जाणार म्हणजे आणि त्याच्यावर कोट्यवधी रुपयाचं जे आहे कर्जसुद्धा घेतलेलं असतं या सगळ्या लोकांनी त्यामुळे आपल्याला वाटतं की बागायतदार आहे बागायतदार आहे परंतु हे अशा रीतीच्या अडचणी आल्यानंतर आठ दहा वर्षासाठी ते जे आहेत फार हपकून जातात संपून जातात अडचणीत येतात या सगळ्याचा विचार मंत्रिमंडळात करून अधिकाधिक आम्ही मदत करू आणि प्राथमिकसुद्धा जे आहे मदतीला सुरुवात झालेली आहे अन्नधान्य वाटप जिथे जिथे अन्नधान्य खराब झालेलं आहेच त्या ठिकाणी दहा किलो गहू दहा किलो तांदूळ मोफत वाटपसुद्धा सुद्धा ताबडतोब सुरू केला आतापर्यंत सत्तावीस मेट्रिक टन सत्तावीस जवळ सत्तावीस मेट्रिक टन पर तांदूळ परंतु ही सुरुवात आहे त्याची संख्या फार मोठी वाढेल तर प्रत्येकजण जे आपण पद्धतीनं काही ठिकाणं पाणी खूप असल्यामुळे आपल्या माहिती रुग्णालय होण्याची शक्यता आहे म्हणून डॉक्टरांचे सुद्धा तयार होऊन ते सुद्धा कामाला लागत आहेत ठिकाणी गव्हर्नमेंटचे चार ज्या शाळा असतील दवाखाने असतील ते ग्रामपंचायतीचे किंवा इतर काही लोकांचे जे आहेत ग्रामसेवकांचे वगैरे कार्यालय वगैरे आहेत त्यांची नासधूस झालेली आहेत शाळेत जाणार जी मुलं आहेत ती पुस्तकं जी आहेत पुस्तकांचं नोह्यांचं पाणी पाणी झालेलं दाखवत आहेत आणि ते समोर ठेवून अगदी त्यांच्या मनावर काय परिणाम होते तर तुम्ही सांग दाखवलं हो सगळ्यांना मला सावरावं लागेल आणि सगळ्या सर्व कश विचार करून ज्या त्यावेळेला महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे पूर्ण महाराष्ट्राने उभं राहणं हे आवश्यक आहे असं मी समजतो अशी